लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता कधी जमा होणार? लाडकी बहीण योजनेच्या निधीविषयी मोठी अपडेट. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आज या योजनेचा तिसरा हप्ता जमा होण्याची चर्चा होती. बुलडाणा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेसाठी निधीची कधीपर्यंत तरतूद करण्यात आली याची माहितीच समोर आणली. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी होणार याची सध्या राज्यातील लाडक्या बहिणींमध्ये जोरदार चर्चा आहे. 19 सप्टेंबर रोजी हा हप्ता जमा होईल असे सांगण्यात येत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलडाणा येथे बोलताना याविषयी महत्त्वाची माहिती दिली. या योजनेसाठी निधीची कशी आणि किती तरतूद करण्यात आली याची माहिती दिली, तर तिसरा हप्ता कधी जमा होणार याचे संकेत पण दिले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातील क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली. आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यांमध्ये पैसे जाणं सुरू झालं. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा योजना घोषित केली त्यावेळी आमचे विरोधक म्हणाले, हे फसवी योजना आहे, हा निवडणुकीचा जुमला आहे. पण आत्तापर्यंत 1 कोटी 60 लाख खात्यात पैसे जमा झाले आहेत. आता 2 कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे जमा होणार असल्याचे फडणवीस म्हणाले. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यांमध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्चपर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू. पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च 2026पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात अशी तरतूद करण्यात येईल. काहीही झालं पुढचे 5 वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील असा दावा त्यांनी केला. आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आम्ही चालवतच राहणार आहोत, कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुढील हप्त्याची माहिती देताना छत्रपती संभाजीनगर अथवा इतर शहरातील कार्यक्रमात लवकरच हा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.